मुंबईचा महापौर नक्की कोणाचा? भाजपचा की शिंदे गटाचा की ठाकरेंचा? मुंबईत ठाकरे भाजपच्या पाठीशी उभे राहणार की शिंदेंना चेकमेट देण्यासाठी भाजपच ठाकरेंची साथ घेणार? काय आहे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातल्या पडद्याआडच्या चर्चेचं गुपित? आणि कल्याण डोंबिवलीतील वादाचा वचपा आता मुंबईत काढला जाणार का? पण सध्या सर्वात जास्त चर्चा आहे ती म्हणजे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील पडद्याआड सुरू असलेल्या हालचालींची. पण या हालचाली खऱ्या आहेत की नुसत्या अफवा? शिंदेंना घाबरवण्यासाठी हा केवळ एक डाव आहे की खरंच ठाकरे आणि फडणवीस एकत्र येतील? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी समीक्षा देशमुख आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Mumbai महापालिकेच्या सत्तेचं रणांगण आता अशा वळणावर आलंय जिथे रोज नवी समीकरणं पाहायला मिळतात. या संपूर्ण प्रकरणाचा सर्वात महत्त्वाचा आणि तांत्रिक केंद्रबिंदू म्हणजेच Mission 82. हे नक्की काय गणित आहे ते आधी समजून घेऊया. मुंबई महापालिकेची एकूण सदस्य संख्या 227 आहे आणि बहुमतासाठी 114 हा आकडा गाठणं अनिवार्य असतं. पण उद्धव ठाकरे यांनी या गणितात एक असा लूप होल शोधलाय जो थेट एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर संपवू शकतो. ते कसं? जर महापौर निवडीच्या वेळी उद्धव ठाकरे गटाचे 65 नगरसेवक सभागृहात अनुपस्थित राहिले तर मतदानासाठी हजर असलेल्या सदस्यांची संख्या 227 वरून थेट 162 वर येईल. नियम असा सांगतो की बहुमत हे हजर सदस्यांच्या आकड्यांवरतीच ठरतं. त्यामुळे 162 सदस्यांच्या सभागृहात बहुमताचा आकडा 114 वरून थेट 82 वर येईल. आता भाजपकडे स्वतःचे 90 नगरसेवक आहेत. याचा अर्थ असा की भाजपला आपला महापौर बसवण्यासाठी एकनाथ शिंदेंच्या त्या 29 नगरसेवकांच्या पाठिंब्याची एक तांत्रिकदृष्ट्या अजिबात गरज उरणार नाही. या एका खेळीमुळे शिंदेंचं महत्त्व पूर्णपणे शून्य होऊ शकतं आणि म्हणूनच याला Mission 82 असं म्हटलं जाते. शिंदे गटाच्या मागण्या आणि भाजपचा आक्षेप. आता प्रश्न असा पडतो की शिंदेंनी नेमकं काय मागितलंय ज्यामुळे भाजपने हा प्लॅन बी तयार केलाय. सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी भाजपसमोर अटींची मोठी यादी ठेवली आहे. शिंदे गटाला मुंबईत महापौर पद हवं आहे, त्यासोबतच महापालिकेची तिजोरी मानल्या जाणाऱ्या स्थायी समितीचं अध्यक्षपद आणि बेस्ट समितीवर आपले वर्चस्व हवंय. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी या मागण्यांना स्पष्टपणे विरोध दर्शवलाय. मुंबईत भाजपचे 90 नगरसेवक असताना केवळ 29 नगरसेवक असलेल्या शिंदे गटाला इतकी महत्त्वाची पदं देणं भाजपला मान्य नाही. याच संघर्षातून मग ठाकरेंशी पडद्याआड चर्चा सुरू झाल्याचं समजतंय. गटनेता आणि कायदेशीर सुरक्षा चक्र. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील गाफील नाहीयेत. आपल्या नवनिर्वाचित नगरसेवकांची फाटाफूट टाळण्यासाठी ते स्वतः मैदानात उतरलेत. सध्या शिंदे गटाच्या सर्व नगरसेवकांना मुंबईतील ताज हॉटेलमध्ये कडक सुरक्षा चक्रात ठेवलंय.
जिथे त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता आणि कायदेशीर गट नोंदणी करण्यावर युद्ध पातळीवर भर दिला जातोय. नगरसेवक फुटू नयेत म्हणून आज मुंबई महापालिकेत शिवसेनेच्या अधिकृत गटाची स्थापना केली जाणार आहे. या गटनेते पदासाठी यामिनी जाधव, तृष्णा विश्वासराव आणि अमय घोले यांच्यासारख्या अनुभवी नावांची चर्चा आहे. आता हे आपण तांत्रिकदृष्ट्या समजून घ्या. एकदा का महापालिकेत अधिकृत गटनेता स्थापन झाला आणि त्याची नोंदणी झाली की मग नगरसेवक सहजासहजी फुटू शकत नाहीत. गटनेता जो व्हीप किंवा आदेश काढतो तो पाळणं प्रत्येक नगरसेवकाला बंधनकारकच असतं. जर एखाद्या नगरसेवकाने गटनेत्याचा आदेश मोडून भाजपला किंवा दुसऱ्या कुणाला मतदान केलं तर त्याचं नगरसेवक पद थेट रद्द होऊ शकतं. म्हणूनच आजच ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नगरसेवकांभोवती व्हीपचं कायदेशीर कुंपण घालण्याची तयारी शिंदेंनी केली आहे. फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक या सगळ्यात भाजपचे आमदार अमित साटम यांचं नावही चर्चेत आहे. शिंदे गटाच्या नगरसेवकांवर अंकुश ठेवण्यासाठी फडणवीसांनीही अमित साटम यांची खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते हा देवेंद्र फडणवीस यांचा एक मोठा सायकोलॉजिकल डाव आहे. एकनाथ शिंदे जर महापौर पदासाठी अडून बसले तर त्यांना वठणीवर आणण्यासाठी फडणवीसांनी ठाकरे कार्ड समोर ठेवलंय. आमच्याकडे ठाकरेंचा छुपा पाठिंबा आहे, त्यामुळे तुम्ही जास्त अटी घातल्या तर आम्ही तुमच्याशिवायही सत्ता स्थापन करू शकतो, असा थेट इशारा यातून शिंदेंना दिला जातोय. या वादाची ठिणगी पडली ती कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतून. तिथे शिंदे गटाने ठाकरे गटाचे नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न केल्यामुळे संतापलेल्या उद्धव ठाकरेंनी आता मुंबईत भाजपला अदृश्य साथ देऊन शिंदेंची कोंडी करण्याचा निर्णय घेतल्याचं समजतंय. मुंबईच्या या पॉवर गेममध्ये आता मैत्री आणि शत्रुत्व यांच्या सीमा धूसर झाल्यात. आता येत्या काही तासातच दोन गोष्टी स्पष्ट होतील. पहिली म्हणजे शिंदेंचा गटनेता नगरसेवकांना एकत्र ठेवण्यात यशस्वी होतो का, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरे आणि भाजपची ही पडद्यामागची युती खरोखरच शिंदेंना मुंबईच्या सत्तेतून आऊट करणार का? मुंबई महापालिकेचा हा सत्ता संघर्ष आता केवळ महापौर पदासाठी राहिलेला नाही, तर तो अस्तित्वाची आणि वर्चस्वाची लढाई बनलाय. या राजकीय महायुद्धात विजय कोणाचा होतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंची ही छुपी खेळी शिंदेंना शह देण्यात यशस्वी ठरेल का, की एकनाथ शिंदे पुन्हा एकदा कोणती नवी जादू करून दाखवतील? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. राजकारणातील अशाच वेगवान घडामोडींसाठी आणि सखोल विश्लेषणासाठी पाहत रहा TOD Marathi. Video आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.